काल रात्री जो पावसाचा जोर नगर शहरामध्ये झाला काल रात्री आणि आज दिवसभर जो पाऊस झालाय त्या पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. कल्याण रोडचा महामार्ग या पुराच्या पाण्याने पूर्णपणे बंद, वाहतूक बंद झालेली आणि पर्याय मार्ग म्हणून वाराळचा मारुती परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जलपर्णी आपण सर्वजण पाहताय, जलपर्णी खूप मोठ्या प्रमाणात वाहून आलेली. ती आल्यानंतर मी महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिक्रमणचे प्रमुख इताबे साहेब यांना कल्पना दिली. त्यानंतर त्यांनी सदर ठिकाणी दोन जे सी बी आणि आपले इतर वाहनं या ठिकाणी पाठवून हे जलपर्णी काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू केलं आणि पुढचा अनर्थ या ठिकाणी निश्चित टळलेला आहे. या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करतो की आता पावसाचे चार पाच दिवस सांगितले असल्यामुळे कुणी शक्यतो कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि सीना नदीला पाण्याचे जर मोठ्या प्रमाणात जर पूर आला असेल तर शक्यतो पर्याय मार्ग म्हणून वाराळचा मारुती परिसरात हा पुलाचा पर्याय म्हणून उपयोग करावा. आणि मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी घरीच थांबावं, काम असेल तरच बाहेर पडावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.